जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या ज्योती पवार व सुमन शेंडगे यांच्या वतीनं अंबरनाथ येथील आंबेवाडी या आदिवासी पाड्यात राहणाऱ्या महिलांना साड्या व लहान मुलांना कपडे व पेन व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे सुंदर डांगे, घोडके गुरुजी, हर्षद पठाडे व सुरेश चव्हाण उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
आम्ही आंबेवाडी येथील काही महिन्यापूर्वी येथे येऊन पाहणी केली असता या ठिकाणी खूप बिकट परिस्थिती होती. परंतु जेव्हापासून भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे डांगेसाहेब यांनी पुढाकार घेऊन या लहान मुलांना न्याय कसा मिळेल, यांचं शिक्षण कसं होईल, महिलांना रोजगार कसा मिळेल, तर याबाबत जे त्यांनी जे पुढील कार्याला जे सुरुवात केली आणि ते आज मला वाटतं की ते पूर्ण तर नाही आहे, पण 50% तरी यशस्वी झालेले दिसत आहेत. कारण की मागील काही चॅनलमध्ये बातम्या तुम्ही बघितल्या असतील की अनेक मान्यवर आले, त्यांनी सहकार्य केलं, शिक्षणाधिकारी आले, पोलीस परिवहन विभागाचे अधिकारी आले आणि काही संस्था संघटनाही येतात आणि ह्या ठिकाणी येऊन काही ना काहीतरी देणगीरूपी किंवा काहीतरी देऊन या आंबेवाडीला कशा प्रकारे चांगल्या दर्जावर आणू शकते याचे प्रयत्न करीत आहेत. आणि जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनल आणि भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे सुंदर डांगे साहेब, आंबेवाडीसाठी आम्ही असे एक प्रयत्न असेल की कशा प्रकारे ही आंबेवाडीचा डेव्हलप होईल, विकास होईल, त्याच्यासाठी परिपूर्ण आम्ही यापुढे मेहनत करणार आहोत. आणि आम्ही काही आमचे जे NGO असतील, संस्था असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, मी त्यांना एक संदेश देऊ इच्छितो की अंबरनाथ नगर परिषद ह्या हद्दीमध्ये असलेली ही आंबेवाडी अंबरनाथ जावसाई गावच्या बाजूला असून या ठिकाणी दुर्लक्षित भाग असल्यामुळे इथं कोणत्याही प्रकारची काही दिवसापूर्वी सुविधा नव्हती, परंतु जेव्हापासून अधिकारी येते तेव्हापासून चांगल्या प्रकारे त्यांनी सुविधाही दिलेली आहे. आणि अजून काही सुविधा असतील तर अंबरनाथ नगर परिषदने या ठिकाणी स्वतः येऊन पाहणी करावी, संबंधित अधिकारी यांनी पाहणी करावी आणि या ठिकाणी ज्या ज्या गरजा आहेत त्या देण्याची एक त्यांना एक आंबेवाडीकरांना एक चांगला दर्जा मिळेल व त्यांना सुविधा पोहोचतील. ज्या नागरी सुविधा आहेत ज्या अंबरनाथ नगर परिषदकडून मिळायला पाहिजेत त्या इथपर्यंत पोहोचाव्यात अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
परंतु ह्या गोष्टी अजूनही आदिवासी वाड्यांमध्ये कुठेही बघायला भेटत नाही. कारण ज्या दिवशी आम्ही या इथं आलो आणि आमची सुरुवात झाली आणि आम्ही त्यावेळेस आम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ज्यावेळेस हे तीन मुद्दे लिहिले तर मुलं वाचताना त्याला दुसऱ्या दुसऱ्या दृष्टिकोनातून वाचत होते, शनिवार, रविवार आणि सोमवार. तर हा दुर्दैवी आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा जवळच आहेत, त्या शाळेमध्ये सातवी आठवीपर्यंत शिकूनही जर ज्यांना कमळाचा काय ज्या अक्षरांचं संबंध जवळ येत नसेल तर हा महाराष्ट्रातील जनतेचा नव्हे, जनतेचा व सरकारचा दुर्दैवी आहे का त्यांनी अजूनही आदिवासी वाड्यांवरती दुर्लक्षित झालेले आहेत. कारण आदिवासी वाडींना दुर्लक्षित करण्याचं कारण, मी जेव्हा ह्या आंबेवाडीमध्ये आलो, अंबरनाथ नगरपरिषद हद्दीतील आंबेवाडीला जेव्हा मी आलो आणि मला पाहिलं तर मला इथं बऱ्याचशा काही गोष्टी माहिती मिळाल्या. मुलांना शिक्षणापासून वंचित कसे राहतील याच्यावरती काम चालतो. इथल्या ज्या काही महिला ज्या रोजगारासाठी गेल्या तर तुम्ही आदिवासी आहेत का, आदिवासी असल्या तर आम्ही तुम्हाला ठेवत नाही. म्हणजे जो तुच्छपणा जो पूर्वीपासून जो चालायचा तो आजही या इथं बघायला भेटतो. म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करत ज्या की या सगळ्या गोष्टीला दूर करून आंबेवाडीतील मुलं चांगल्या प्रकारे कसे शिकतील हा शैक्षणिक प्रवास जो आम्ही सुरू केला भटके सामाजिक संस्थेअंतर्गत, हर्षद दादा, हर्षद पठाडे आणि मी स्वतः मिळून जेव्हा हे चालू केले तेव्हापासून आज चांगल्या प्रकारचा रिझल्ट जवळपास यायला लागलेला आहे आणि तो चांगला येईलच, कारण आम्ही प्रयत्नशील नाही तर आम्ही हा पूर्ण केल्याशिवाय आम्ही हा विषय सोडणार पण नाही. जनहित न्यूज चॅनल नेहमी जवळच असतो, पण आज ज्या शिक्षणाचा पायंडा आम्ही सुरू केला, ठाणे जिल्ह्यातील सगळ्या शाळांमध्ये शिकवून आज आपल्या वाडीला घोडके गुरुजी आलेले आहेत. हे रिटायर आहेत, 18 वर्ष झाले रिटायर होऊन देखील, तरी देखील तेही येऊन आपल्या मुलांना मार्गदर्शन केलं आणि मला आणि हर्षद दादाला आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन, त्यांच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु तुम्हा सगळ्यांना अंबरनाथ नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माझं एक जाहीरपणे आव्हान आहे, आदिवासी जिथं दिसला तर तो माझा भाऊ म्हणून जवळ घ्या आणि त्यांना काय मदत करता येईल, काय शिकवता येतील त्यांच्या मुलांना, हे तुम्ही सगळ्यांनी करावं. अंबरनाथ शहरातील आणि उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली आणि ठाणे जिल्ह्यातील जे काही लोक नागरिक असतील, ज्यांना कोणाला बरं वाटेल त्यांनी वाढदिवसासाठी इकडे यावं आणि ह्या वाडीमध्ये जिथं आम्ही शिक्षण जो आमचा हा क्षेत्र आहे तिथं आम्ही उभा आहे, तिथं काही वस्तू गरजेच्या आहेत ते लागतात, त्या कृपया जनहितच्या खालच्या नंबरवर किंवा मग भटके सामाजिक संस्थेच्या नंबरवरती विचारपूस करून इथं जे लागणाऱ्या काही गरजवंत वस्तू असतील त्या वस्तूसाठी आपण सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि अंबरनाथ शहरातील जेवढे कोण जवळपासचे लोक आहेत त्यांनी वाढदिवस काय असेल या आदिवासींना जवळ घ्यावा आणि एकत्र येऊन एक संघ जागावा, क्योंकि हा भारत देश एकत्र आहे, सगळी लोक एकत्र आहेत, देश आपला एक आहे, तर आपण वेगळ्या दृष्टिकोनातून वागणं हे दूर करावं आणि ह्या हेतूनच आपण सगळं पुन्हा एकत्र येऊन ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टीला एकत्र आणूया, एकत्र शिकूया, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.
गुरुजी, आपण आंबेवाडी या ठिकाणी आलेले आहेत आणि आता तुम्ही लहान मुलांना मार्गदर्शन केलं आणि महिलांचाही कार्यक्रम बघितला.
की आता तुम्ही आंबेवाडीमध्ये आला तर तुम्हाला कसं वाटलं, काय काय सांगाल या आंबेवाडीबद्दल?
भटके विमुक्त संस्था ही डांगे साहेबाची, मी आश्रम पाहिले त्यांचे काय. त्याच्यानंतर आजचा हा कार्यक्रम फार उत्तम झालेला पाहून त्यांचा आभार मानावा असं वाटायला लागलं आहे मला आणि म्हणून मी त्यांचं आभार मानतो. असे ह्याच्यासाठी लागणारं जे काही सहकार्य असेल ते करेल, शासकीय पद्धतीने करेल, वैयक्तिक पद्धतीने करेल. मी आतापर्यंत आदिवासी भागातच काम केलेलं आहे आणि आदिवासी मुलाबद्दल आहे मला पण जाणीव आहे त्याची पद्धत, त्या त्या मुलाला काय पाहिजे ते तशा पद्धतीने लागेल ती मदत करायची माझी तयारी आहे.